नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हेक्टरी 10,000 रुपये हे आल्या GR. या 7 जिल्ह्यातील निधी मंजूर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. सर्व तालुक्यांची यादी जाहीर झालेली आहे शेतकरी मित्रांनो. ते कोणकोणते तालुके आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टीमुळे नुकसान हेक्टरी 10,000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. राज्यातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तामुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे त्यांच्यासाठी राज्य सरकारने एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. तसेच झालेले नुकसान भरून काढण्यासाठी विशेष बाब म्हणून हेक्टरी 10,000 रुपयांची दराने निविष्ट अनुदान देण्याचे शासनाने मंजुरी दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. या योजनेसाठी 1765 कोटींची रुपयांची निधी वितरण करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. पुढील 15 दिवसात ते अनुदान टप्प्याटप्प्याने संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली होईल अशी अपेक्षा आहे शेतकरी मित्रांनो. अनुदान रक्कम हेक्टरी 10,000 रुपये निश्चित दर, जास्तीत जास्त मर्यादा 3 हेक्टरपर्यंत क्षेत्रातील नुकसानासाठी हे अनुदान लागू असेल शेतकरी मित्रांनो. योजनेचे उद्दिष्ट अतिवृष्टीमुळे झालेले नुकसानातून शेतकऱ्याला अडथळीने सावरा यावे हा यामागील मुख्य आहे. वितरण वेळ पुढील 15 दिवस हे अनुदानाचे टप्प्याटप्प्याने बँक खाते जमा होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. पात्र आणि अनुदान मिळवण्यासाठी प्रक्रिया. या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी नेमकी काय प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे ते आपण समजून घेऊया. अतिवृष्टीमुळे संबंधित झालेले आणि शासनाने निश्चित केलेल्या यादीतून नाव असलेले शेतकरी या अनुदानाची पात्र ठरेल. ज्यांना यापूर्वी अनुदान मिळाले आहेत त्यांनाच पुढे हे रब्बी अनुदान म्हणून वितरित केले जाईल शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही ते देखील या अनुदानासाठी पात्र आहेत. पीक विमा अनुदान दोन वेगवेगळ्या योजना आहेत शेतकरी मित्रांनो. अनुदान वितरणाची प्रक्रिया. पहिला टप्पा, ज्या राज्याकडे फार्म ID आहे त्यांना पैसे विमा eKYC थेट आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये त्वरित जमा केली जाईल शेतकरी मित्रांनो. त्याला eKYC करायची काही गरज नाही. दुसरा टप्पा, ज्या शेतकऱ्यांकडे फार्म ID तयार नाहीत किंवा त्यांचे सामाजिक खाते जॉईंट अकाउंट आहेत त्यांच्या पुढे eKYC केली जाईल आणि संबंधित सदस्य केल्यानंतर पैसे वितरण केले जातील शेतकरी मित्रांनो. महत्त्वाची सूचना, नुकसान होऊनही आपले नाव यादीत नसेल तर त्वरित संबंधित तलाठी कार्यालयाशी संपर्क साधून पंचनामा आणि कागदपत्राचा आधारे पुरवठा करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, संबंधित तालुक्याने यादीत तुम्हाला लाभ मिळेल की नाही? या अनुदानासाठी राज्यातील एकूण 282 तालुके पात्र ठरेल आहे. शेतकरी मित्रांनो, ते कोणते तालुके आपण पुढे बघणारच आहोत. या तालुक्यांचे वर्गीकरण दोन भागामध्ये केले जातील. शेतकरी मित्रांनो, पहिला आहे की पूर्ण संबंधित तालुके 251 आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये राज्यातील गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, बीड, अमरावती, लातूर, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, जळगाव, नाशिक आणि पालघर जिल्ह्यातील बहुतेक तालुके समाविष्ट आहे. या तालुक्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या तालुक्यामधील केवळ काही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान मंजूर झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे यादीत नाव असेल असे नाही. उदाहरणार्थ खालील तालुके समाविष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, नाशिक, कळवण, देवाळा, इगतपूर, धुळे, साक्री, शिंदखेडा, अहमदनगर, पारनेर, संगमनेर, अकोले, पुणे, हवेली, इंदापूर, सातारा, कराड आणि पठाण. राज्य शासनाकडून अनुदानाच्या वितरणाचे पुढील शासन निर्णय GR टप्प्याटप्प्याने जाहीर केले जातील. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो.